अधिकार मागते नहीं किसी से भीख मांगते, अधिकार मागते नहीं किसी से भीख मांगते.
नीट नेटच्या विद्यार्थ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. दोषींवर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. केंद्रीय शिक्षण मंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ. मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. विद्यार्थ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. अरे मानतो आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. नीट नेटच्या विद्यार्थ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. नीट नेटच्या विद्यार्थ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. केंद्रीय शिक्षण मंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ. मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
नीटच्या विद्यार्थ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. नीटच्या विद्यार्थ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. केंद्रीय शिक्षण मंत्री मुर्दाबाद, मुर्दाबाद. विद्यार्थ्यांना न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
मागतो आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
मागतो आमच्या घामाचं,
नाही कुणाच्या बापाचं,
मागतो आमच्या रक्ताचं,
नाही कुणाच्या बापाचं.
निवेदनसाठी सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे.
निवेदन द्यायचं असताना तुम्ही विनाकारण घोषणा केली का?
निवेदन सुद्धा साहेबांना तुमच्या द्यायला सांगितलं आहे.
रोष व्यक्त करतो आम्ही.
पोलीस स्वतः तुम्हाला
रोष व्यक्त केलं पाहिजे ना.
नाही.
तेवीस लाख विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे सर, तेवीस लाख.
नाही, नाही.
आम्ही या ठिकाणी तुम्हाला परमिशन विचारलेलं आहे. कलेक्टर ऑफिसकडे प्रत्येक Maharashtra च्या प्रत्येक कलेक्टर ऑफिस आपले आंदोलन होतात.
मी तुम्हाला सांगतो, सदतीस एक तीन कलम लागू आहे.
हो हो.
तुम्हाला जमावाने इथं येऊन अ, देणं हे अ, बेकायदेशीर आहे.
साहेब, आम्ही काय लोकशाही मार्गाने येतो आम्ही.
तुम्हाला फक्त तुम्हाला परवानगी कशासाठी आहे?
साहेब, तुमच्या घरची मुलगी जर नीट मध्ये त्यांचा घोटाळा तुम्हाला कळलं असतं साहेब, त्याला विद्यार्थ्याला डॉक्टर व्हायचं आहे, त्यांची पेपर
तुमचं निवेदन कशासाठी? तुमच्यासोबत पण तुमच्या आम्ही इथं चर्चा ऐका हो, आम्ही चर्चा करण्यासाठी इथे नाही. मा- मी काय त्यामध्ये निर्णय घेणार आहोत नाही. तुम्हाला एवढं सांगतो मी की तुम्ही आंदोलन करताना तुमच्यासोबत निवेदन देण्यासाठी फक्त तुम्ही आणि तुमच्यासोबत दोन कर्मचारी आहे एक्स्ट्रा तुमचं लोक यांना फक्त अलाउड आहे. तुम्ही सगळ्या संख्येने इथं येणं आणि असं आंदोलन करणं योग्य नाही. आंदोलनासाठी जागा पूनम गेट आहे.
साहेब, आम्ही तुम्हाला परमिशन विचारलेली आहे. आम्ही शांततेने आम्ही लोकशाही मार्गाने या ठिकाणी आलो. आमचं निवेदन साहेबांना द्या, उद्या त्यांना बोलवा.
नाही, ऐका.
म्हणून आम्ही सांगतो.
एवढ्या संख्येने तुम्ही येणं इथं अजिबात बेकायदेशीर आहे.
मान्य आहे. नेटच्या विद्यार्थ्याला न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
कोण म्हणताय देणार नाही, नीटमधील भ्रष्टाचार हाणून पाडा.
घेतल्याशिवाय.
आम्ही प्रशासनाला सांगितलेलं आहे, सबंध देशभर नेटमध्ये जो गोंधळ झाला, एन टी ए सारख्या संस्थेने पेपर फोडण्याचं काम केलं, त्या सगळ्या अधिकाऱ्यांवरती, त्या सगळ्या संस्थेच्या लोकांवरती कारवाई झाली पाहिजे आणि केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी राजीनामा दिला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. अहो, ज्यांना स्वप्न बघतात डॉक्टर होण्याचं, डॉक्टर होण्याचं स्वप्न मनी बाळगणाऱ्या विद्यार्थ्याच्या स्वप्नावरती पाणी सोडण्याचं काम हे केंद्र सरकार आणि त्यांची एन टी ए संस्था केलेली आहे. त्यांचा या ठिकाणी आम्ही विद्यार्थी आणि युवा आघाडीच्या वतीनं, डीवायएफआय एस एफ आयच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करतो.
पोलिसांचा धिक्कार करताय कोणी?
याकरता आम्ही पोलिसांना परमिशन विचारलं. आम्ही त्यांना सर सांगितलं, आम्ही या ठिकाणी येतो, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतो, परंतु त्यांनी आम्हाला परमिशन नाकारलेलं आहे. तुम्ही फक्त परमिशनच नाकारू शकता, आमची भावना, आमची आक्रमकता तुम्ही रोखू शकत नाही. म्हणून आम्ही त्यांना सांगितलेलं आहे, आता आम्ही कलेक्टर ऑफिसकडे कूच करतोय, तुम्हाला काय करायचं करा. ते लोक गेटवरती येताच आमच्या सगळ्या विद्यार्थ्यावरती, तरुणावरती त्यांनी हल्ला केला, मारलं, झटापट झाली. आम्ही अत्यंत शांततेनं सनदशीर मार्गाने या ठिकाणी आलो, परंतु पोलिसांनी याला गालबोट लावण्याचं काम केलं. या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा मी तीव्र शब्दात निषेध करतोय. कलेक्टर जोपर्यंत आमचं निवेदन घेत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही, हा आमचा इशारा आहे. नेटच्या विद्यार्थ्याला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आता परदेशात एम बी बी एस शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार सोलापुरातूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज, हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.